आरक्षणासाठी मनोजदादाचीच मागणी नाही, तर हा समाज डॉक्टर पंजाबराव देशमुख पासून मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मागतोय. पण ज्या पद्धतीनं आज आपल्याला मराठा समाजाला मनोजदादासारखं नेतृत्व लाभलंय आणि योग्य दिशेने संविधानिक चौकटीत राहून मराठा समाजाला कुठल्याही प्रकारच्या रस्त्यावर उतरून संविधानिक चौकटीला गालबोट लागेल असे बाजू न येऊ देता मनोजदादा आज आपल्याला आंदोलनाचा मार्ग देत आहेत आणि तब्बल मराठे त्यांच्या त्या शब्दावर विश्वास ठेवून आमरण उपोषणाच्या भूमिकेने इथं उपोषणाला बसले आहेत. कारण उपोषणाची ताकद इंग्रजांना माहित आहे. गांधीजींनी आमरण उपोषण करूनच 150 वर्ष सत्ता भोगलेल्या इंग्रजांना या राज्यातून पलायन करायला, या देशातून पलायन करायला भाग पाडलं होतं. आता राहिला विषय ज्या मागणीचा आहे, मराठ्यांना ओबीसी मध्ये मिळणाऱ्या पाहिजे असणाऱ्या आरक्षणासंदर्भात, ही मागणी आमची पहिल्यांदाच न्याय मागणी आहे. कारण मराठा हा संवैधानिक चौकटीमध्ये मराठा म्हणून मराठा ही जातच नाही. कारण मराठा ही जात जर म्हणायची झाली तर कुठल्या एका विशिष्ट जातीचा देशाच्या राष्ट्रगीतामध्ये उल्लेख करता येत नसतो. आम्ही जर पाहिलं तर पंजाब, सिंध, गुजरात, मराठा आम्ही म्हणतो. त्यामध्ये पंजाब म्हणलं तर प्रांत येते, सिंध म्हणलं तर प्रांत येते, गुजरात म्हणलं तर प्रांत येते, मराठा म्हणलं तर जात. हे आम्हाला हे पहिल्यांदा मराठ्यांच्याही लक्षात येणं महत्वाचं आहे. कारण ओबीसीच्या निकषामध्ये ज्यावेळेस घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की हे प्रावधान काय ठरवायचं, कोणाला मागास ठरवायचं, कोणाला सदन ठरवायचं, तर त्याचा एक जे क्रायटेरिया असते, जो समाज, जो समुदाय शैक्षणिक, सामाजिक ज्याच्या ज्या तीन बाजू असतात, त्यांचं सामाजिक, आर्थिक मागासलेपण शासनाने मोजून त्या समाजाला दर 10 वर्षाने त्याची प्रगती बघून आरक्षणाच्या बाजू ठेवायचं की नाही ही घटनेमध्ये तरतूद आहे. पण प्रक्रियाच अशी झालेली आहे की लोकशाहीमध्ये या बाबी जशाला तशाच लागू होत गेल्या आणि आमच्या मराठ्याला तत्कालीन मराठा समाजात असणारे वतनदार देशमुख असतील, पाटील असतील, त्यांना त्यावेळेस शेतीतलं उत्पन्न चांगलं होतं म्हणून त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळं काय झालं की आमची जी हक्काची मराठा समाजाची असणारी ओबीसीची जागा मराठ्यांनी हे ग्रहण केली नाही. जसं एखाद्या लग्नामध्ये आम्हाला पत्रिका असते, आवतन असतं, बोलवण्याचं एक मूळ पत्रिका असती आणि आम्हाला त्या लग्नाला जाणं झालं नाही, पण आमच्या वाटेची असणारी पंगत त्या पंक्तीमध्ये दुसरेच बसले आणि आम्हाला ज्यावेळेस गरज वाटली त्यावेळेस आम्ही आलो तर आम्हाला त्या पंक्तीतून उठवण्याचा कार्यक्रम जसा समजण्याच्या भाषेत होता तसा चालू आहे. मला हे सांगायचंय की वेगवेगळे अभिलेख जर तपासायचे झाले तर महात्मा फुलेच्या काळापासून, तुकाराम महाराजाच्या काळापासून मराठ्याची ओळख ही कुणबी म्हणूनच आहे. म्हणून तुम्ही किती संदर्भ जर पाहिले, तुकाराम महाराजाच्या अभंगामध्ये बरे झाले देवा कुणबी केलो नाही तर दंबेच मेलो असतो म्हणतात. महात्मा फुलेचाही एका समग्र वाङ्मयामध्ये उल्लेख आहे की महात्मा फुलेच्या वेळेस एक दरवाजा ठोठावणारा एक कुणबी मराठा असणारा व्यक्ती येतो आणि महात्मा फुलेला म्हणतो, तात्या घरी आहेत का?
तर तात्या म्हणतात, कोण आहे बाबा तू? तर त्यावेळेस तो बाहेरचा व्यक्ती म्हणतो, मी मराठा आहे तात्या, मी मराठा आहे. त्यावेळेस महात्मा फुले म्हणजे तत्कालीन तात्या नावानं ओळखल्या जायचे, म्हणायचे, हो बाबा मला माहित आहे तू मराठा आहे, पण कोणता मराठा आहे? ही ओळख तात्या त्या मराठ्याला विचारतात. त्यावेळेस तात्या मी कुणबी हो. म्हणजे मराठा कोण? या देशात भारत स्वतंत्र झाल्यानंतर मराठा कधी काळी माळी सुद्धा होता, मराठा कधी काळी तेली सुद्धा होता, मराठा कधी काळी वाणी सुद्धा होता. म्हणजे 18 पगड जातीला मराठा म्हटलं जायचं. याचे 2-3 गोष्टी सांगतो. देशाच्या बटालियन मध्ये कोण्या एका जातीचा उल्लेख नसते. मराठा बटालियन आज देशाची कार्यरत आहे. त्या बटालियन मध्ये जर मराठा बटालियन असेल तर मग तिथं मराठेच लागायला पाहिजे. त्या बटालियन मध्ये सर्व समुदाय ओबीसीचे लागतात. मग आम्ही मराठे, हे मराठे कसे, हे शासनाने आम्हाला सांगावे. आणि दुसरी गोष्ट, जातनिहाय जनगणनेला देशात आणि राज्यात एकच सरकार आहे, काय अडथळा आहे? महाराष्ट्रात 32% समुदाय असणारा आमचा कुणबी मराठा, कुणबी मराठा 32% असताना त्या मराठ्याला न्याय हक्कानं 16% आरक्षण मिळायला पाहिजे, जी आज 2% सुद्धा नाही, 1% सुद्धा नाही. आणि ही रास्त सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आणि सत्य गोष्ट असून बी आम्हाला जर रस्त्यावर उतरावं लागत असेल, ती लोकशाहीची शोकांतिका आहे. आम्ही स्वतंत्र आहोत की नाही, आम्हाला स्वातंत्र्य आहे की नाही, हे आम्हाला तपासावं लागेल. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण मनोज दादा त्या गोष्टी एका एका गोष्टीची उकल करत आहेत. फक्त लोकलढा म्हणून शासनाने या गोष्टीकडे बघावं. आणि वेडे नाहीत ना इथं 200-200 लोक रस्त्यावर बसून उपोषण करायले. फक्त आमचं कसं आहे, ही शक्ती विघटित होती. वेगवेगळ्या जागात कापऱ्या कोपऱ्यात मराठे उपोषणाला बसले होते. आता किती पूर्ण महाराष्ट्रातून किती मराठ्याची प्रत्येक विभागातली डिमांड आहे, ही शासनाने नोंदीत घ्यावी आणि लवकरात लवकर आमचा जे एखादा घात घडण्यापूर्वी, उपोषणातून एखादा व्यक्ती कमी होण्यापूर्वी शासनाने आरक्षणाच्या बाजूत आमच्या मराठ्यांना असणारा हक्काचं ओबीसी आरक्षण द्यावं, ही आम्ही विनंती करू शकतो. आमचा लढा मनोजदादा सोबत कायम चालू राहील.
तर नक्कीच आता आपल्यासोबत काका आहेत. काका, काय वाटतंय आज दादांसोबत तुम्ही उपोषण करताय, पहिला दिवस आहे उपोषणाचा. पहिलं म्हणजे सरकारला काय तुम्हाला सांगण्याची इच्छा आहे, काय वाटतं?
मला स्पष्ट सांगायचं, हे सरकारला काही संवेदना आहे का? मनोज दादांनी किती वेळ उपोषण केलं, आम्ही किती वेळ उपोषण करायचं? मराठा हा कुणबीचे, शेती करणारा मराठा, एकदम गरीब समाजातला मराठा. जसं आपले आता देशमुख बंधू बोलले की मराठा हा कुणबीचे, पहिल्यापासून गरीब आहे, पण मराठ्यांचे महाराष्ट्रामध्ये असा पहिल्यापासून मराठा समाज की सगळ्या समाजाला 18 पगड आपला भाऊच समजतो. त्यांना आरक्षण भेटताना कधी मराठ्यांनी कोणाला विरोध केला नाही. आपले वाटायचंही त्यांना खाऊ घातलं. पण जसं जसं समाज वाढत गेला, घराच्या शेताच्या वाटण्या होत गेल्या आणि आज समाज एक एकर आला. काही जण भूमिहीन झाला, काही जण शेतमजूर आहे. आज त्यांच्याकडे जगायचे साधन नाही, मुलाबाळाचं शिक्षण होत नाही. पण आमच्या वाट्याचे इतर जे आमचे समाज बांधव आहे, आम्ही त्यांना आजही आमचे बांधवच मानतो, आमचे लहान भाऊच आहेत ते. ते आमचं आतापर्यंत आरक्षण खाल्लं, आमचं काहीच म्हणणं नाही किंवा त्यांच्या आम्ही कोणत्याच आरक्षणाला कधी विरोधही केला नाही. पण आज आमच्या समाज बांधवाला गरज आहे.
10% Marathi सदन असतील त्याबद्दल काय दुमत नाही, पण जो 80-90% गरीब मराठा आहे, खास करून ग्रामीण भागातला शेतीवर अवलंबून असणारा शेतकरी, बरेचसे लोक शेळी पालन करतात, मेंढी पालन करतात, दूध व्यवसाय करतात, हा भाजीपाल्याचा व्यवसाय करतात, शेतमजूर कितीतरी मराठे आहेत, ऊसतोड कामगार कितीतरी मराठे आहेत, ह्यांना किती दिवस वंचित ठेवणार?
Hello hello check hello check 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 hello check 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 hello check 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 check.
आणि दुःखाची ही गोष्ट आहे की हे सरकारला संवेदनाच नाही. आमचे समाज बांधव असणारे संतोष देशमुखची हत्या होती, त्या हत्येचा तपास करायला लोकांना रस्त्याला उतरावं लागतं. आणि तो मुंबईतला कोणता हिरो आहे तो त्याला चाकू आला झाला की 35 पथकं नेमतात आणि राज्यभर, आणि एका दिवसात त्यांचा पकडला तो. आज बी तो हरामखोर आंधळे आणखी ह्यांना सापडला नाही. हे सरकार कोणाचं रक्षण करतंय? आणि धनंजय मुंडे सारख्या माणसाला अजित दादाला काही लाच पाहिजे. आम्हाला शरम वाटते मराठा म्हणायची. हे कसे कसे निसर्गाचे मराठे, यांना उद्या मराठ्यांनी हाताने आणलं पाहिजे. अजित दादासारखा नालायक राजकारणी खरंच मराठ्यात कधी फायदा होऊ नये. नुसता म्हणतो की आम्ही कडक शासन करू, कडक शासन करू, म्हणजे यांचे दाखवायचे दात वेगळे, बोलायचे दात वेगळे. आज धनंजय म्हणतो की हल्ले खुने करा, खुन्यावर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. अरे तूच कसं खरा खरा हक्क आहे, खरा हक्क तर धनंजयचे. म्हणजे धनंजय मुंडे एक नंबरचा हक्क आहे. हे साहेब म्हणतात ते 100% खरं आहे. आज हे संतोष देशमुखच्या माध्यमातून हे आमच्या पापाचा घडा भरला आणि उघडं पडलं. हे काय बीड जिल्ह्यात पहिल्यांदा घडलं नाही, अनेक वर्षापासून यांचा हायदास चालू आहे, पण यांचा पापाचा घडा भरला. कोणत्या गोष्टीला सीमा असते, यांनी सीमा पार केली. किती जणांचे मुर्दे पाडले, यांनी काय फक्त मराठ्याचे मुर्दे पाडले नाही, यांनी ओबीसी समाज असेल, मारवाडी समाज असेल, इतर सगळ्या समाजावर अन्याय केला. आणि करणारे कोण? हे आकाचे सगळे चेले, सगळे चेले आकाचे. आणि ह्याचं हे काय आजपासून नाही घडत, हे गोपीनाथ मुंडेपासून घडत आलं. फक्त त्याला वाचा फुटली आता. हे फार जुनं ह्यांचं नाटक आहे, पण ह्यांचा पापाचा घडा भरला. हा बीड जिल्हा ह्या आरामखोराच्या तावडीतून मुक्त झाला पाहिजे. हे सगळे जे टोळी डोकराने टोळ्यात यांचे सगळे यांना अटक करून ह्यांना फसावं लटकवलं पाहिजे. हे फार मोठं आणि कठीण षडयंत्र आहे. हे फक्त संतोष देशमुखच्या हत्येपुरतं घेऊ नका. यांची प्रत्येक शेतकऱ्यात अशीच घुसखोरी आहे. किती नॉन मेट्रिक माणसं यांचे शिक्षक झालेले आणि नंतर डिग्रीवर जोडलेले, असे कितीतरी हक्काचं लोकांचं आरक्षण काढून हेच घुसलेले. आणि ही जी टोळी आहे, टोळी पूर्ण जिल्ह्यात चाललेली, ह्यांचाही बंदोबस्त व्हायला पाहिजे. आणि फडणवीस साहेबाला सांगणे, तुम्ही साळसूतपणाचं आव्हान नका, तुम्ही ग्राउंड लेवलला येऊन काम करा. ग्राउंड लेवलला काय चालतंय ते बघा. नुसत्या बाईट देऊन मी असं करीन, मी तसं करून ते बोलण्यापुरतं करू नका. आम्हाला सगळं कळतंय की फडणवीस साहेब तुम्ही फक्त बोलताय एक, पण तुमच्या अंतःकरणात काय आम्हाला कळू द्या. पूर्ण मराठा समाज तुमच्याकडे आशेने वाट पाहतोय. तुम्ही भोळ्यापणाचं सोंग अंगू नका. तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप आम्हाला काही घेणं नाही तशी, पण मराठा समाजाला तुम्हाला न्याय द्यावाच लागत आणि तुमची जबाबदारी आहे.
भारतात एकच जात
तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला काही घेणं नाही, पण मराठा समाजाला संपूर्ण न्याय द्यायची जबाबदारी तुमची आहे.
ज्याची बायको ओबीसी आहे, नवरा ओपन आहे. याच्यापेक्षा अजून
मी छत्रपती संभाजीनगरहून आलोय, माझं गाव बीड जिल्ह्यात आहे, पण मी छत्रपती संभाजीनगरला मागील 30-35 वर्षापासून जातो.
मध्ये तुम्ही बदल करायला मग हे रिलेशन लागतं
पण मनोजदादा जरांगेच्या प्रत्येक उपोषणाला, प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर असतो.
गोष्ट
त्यांना आम्हाला एकमेव आधार आहे. आमचे सगळे मराठे कामापुरते, एक बी कामाचा नाही ना.
एका पुस्तकाच्या याच्यावर होईल का होईल.
आमचा शरद पवार भरोसा, अजित दादा तर एक नंबर हरामखोर झालाय, मुंडेला पाठीमागे टाकतोय.
आज आम्हाला आंतरजातीय विवाहाचे पैसे द्या.
कोणाचाच आमचं कोणाचा आमचं कोणावर भरोसा नाही. आमचा एकच आधार मराठ्यासाठी फक्त Manoj Jarange Patil.
आजच्याच तारखेला जितके झाले
उपोषण करून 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 त्या माणसाच्या शरीराची चाळणी झालेली आहे आणि ते माणूस आम्हाला किती दिवस साथ देईन आता देवालाच माहिती.
जेवढे झाले यायला आंतरजातीय विवाहाचे
पण यापुढं माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही आता अंत पाहू
सगळ्याला आवाज येतो का?
जे लावायचं आहे
नका आणि लवकरात लवकर मराठा समाजाचं आरक्षण देऊन टाका आणि दादाचं उपोषण लवकरात लवकर
बोलता येतो, बोलतच नाही. परत बोलायचं बंद झालं, तुम्हाला ऐकायला नाही.
हे मुद्दा मी दुसऱ्या समाज आहे.
तुम्ही समाप्त करावं अशी हात जोडून आमची सरकारला विनंती आहे.
इथून गेले की आपण आपल्या गावाला सगळ्यांना सांगायचं, रोज अंतरवाली जायचं.
तर नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात उपोषणकर्ते यांच्या माध्यमातून सरकारवर रोष व्यक्त केला जातोय.
सगळ्या गावकऱ्याला आपण इथून गेले.
धन्यवाद.